हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का भावा बहिणींना सगळ्याचं जेवण? माझा तर लय राडा पडलाय बरं का. हो का, अजून <laughs> ह्याच्यावर बसली मी बेडवर. बेडवर बघा राडा काढायचा आहे बरं का भावा बहिणींनो. पण आता काल गेली बहीण योगी, गेली काल तिकडं. आता बारक्या भावाचा मला तर काही येत नाही बरं का फोन, पण तिला फोन आलता वाटतं आता. तिने मला लाईनवर घेतलं, पण त्यांनी लय माझं डोकं खाल्लं बघा घेण्या देण्याचंच. तर तुम्हाला सांगती, बहिणीला म्हणला वाटतं आधी, तिने माझ्यापाशी विषय काढला होता सकाळी फोन केल्यावर की लग्नाचं मोठ्या बहिणीपाशी काढला का, लग्नाचं काढला का विषय, काय म्हणती म्हणजे मी. तर भाऊ बहिणीनं मी ह्याच्या आधी पण आहे ना, ज्यावेळेस बहिणीचा फोन आलता ना त्यावेळेस सांगितलं होतं. काय सांगितलं होतं की त्याला आधी स्वतःचं भलं हित कमावण्याचं, म्हणजे सगळे चार पैसे कमवून ती जतन कसं करायचं ह्या गोष्टीचं सगळं ज्ञान येऊ दे, मग तिथून पुढं बघू आपण, विचार करू म्हणलं ह्या गोष्टीचा. कारण की ह्याच्या आधी बी एक लग्न झालं, म्हणजे लग्न झालं त्यावेळेस काय हो का, मी तर इकडंच होती. तुम्ही तर बघितलं मी लग्नाच्या टायमाला कधी गेली होती. लग्नाच्या आधी आदल्या दिवशी का काय गेली होती, लग्नाच्या आधी एक दोन दिवस अशी काहीतरी मी गेली होती. नाही तर माझ्या मागं माझा ज्याच्या त्याच्या मागं ज्याच्या त्याचा संसार परपंच आहे. तर ह्याच्या आधी पण कसं आहे, लग्नाचा खेळ म्हणजे लग्न म्हणजे कसं भाऊला भाऊलीचा खेळ नाही, ही मी पहिल्यापासूनच सांगत आलेली आहे, आत्ताच नाही सांगत हा. आणि राहिला विषय तर कुठली बी गोष्ट आपण घाईगडबडीत केली की त्याचा पचतावा मात्र आपल्याला नक्कीच होत असतो. त्याच्यामुळं कोणती बी गोष्ट करताना कधी बी विचारपूर्वक जाणून बुजून केली ना, ते आपल्या फायद्यात पडतं. तर आता पहिलं जी झालं ते आता माणसाला वाटतंच की बाबा महागा असं झालं, पुढं त्या गोष्टी तशा नको व्हायला. आता घाई गडबडीत जर कोणत्या गोष्टी करायच्या म्हणलं तर त्याचा पस्तावा आहेच का नाही आपल्याला, सांगा बरं तुम्ही. हं? आणि असं मी जर बोलाय गेली की मी वाईट ठरती. आता मगाशी तुम्हाला सांगती, बारक्या बहिणीला म्हणजे योगीला फोन आलता त्याचा, तर तिने काय केलं, लाईनवर घेतलं मला त्याला बोलायला. तर आता तो मला तर काय बोलला नाही बरं का, बोलत नव्हता, तिलाच बोलत होता. आणि मला मी लाईनवर घेतल्यावर लग्नासाठी आता त्याचं लग्न लग्न करतोय, त्याच्यामुळं मी केली बडबड.
म्हणलं बाबा लग्न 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 काय तोंडाची गोष्ट आहे का? कुठली बी गोष्ट म्हणलं जरा दमाने घ्यायची असती, दमाने घेतलेलं चांगलं असतं. राहिली गोष्ट तर म्हणलं अजून तुझ्या मागं बी भरपूर याप आहे म्हणलं, गाडी आहे, मोबाईल घेतलाय, म्हणलं ह्या गोष्टींचं आधी व्यवस्थित निवारण करून घे आणि म्हणलं पुढचं पुढं बघू मग. आता बायको करणं म्हणजे काय सोपी गोष्ट आहे का? ती जे म्हणजे तिला सांभाळण्याची जबाबदारी वाढली. वाढली का नाही वाढली भाऊ बहिणीनं? बायका म्हणजे सांभाळणं. आता ह्यांच्या एक बहिणी राहते त्या नवऱ्यांपाशी, म्हणजे त्यांच्या नवऱ्यांच्या हिथं त्यांना जरी नवऱ्यांनी काय दिलं नाही घेतलं नाही तरी ह्यांच्या बहिणी त्या नवऱ्यांपाशी परपंच करतात. ह्याचा अर्थ असा नाही की दुसऱ्या पण पोरी काढतेले दिवस तसं म्हणून, बरोबर का नाही? मी जर चुकीचं बोलले ना तरी भाऊ बहिणीनं सांगा. आणि मी मागच्या वेळेस सुद्धा मी व्हिडिओमध्ये बोललेली आहे ह्या गोष्टीहून. तर मी आता तुम्हाला सांगते, मी त्याच्या लग्नाच्या म्हणजे लग्नाच्या विषयात त्याच्या एवढी कन्फर्म नाही की मी लगेच त्याच्या लग्नाचं डोक्यात घेऊन पुढचं म्हणजे ही करीन म्हणून, म्हणजे ही नाही, मी तयार नाही लग्नासाठी त्याच्या. का तर माझं म्हणणं असंच आहे की त्याला जबाबदाऱ्या त्याच्या पूर्णपणे कळाल्याशिवाय त्याच्या लग्नाचं डिसिजन घेण्यासाठी मी तयार राहणार नाही असं मी बोललेलं आहे. आता मला कुणी वाईट म्हणू द्या, कुणी चांगलं म्हणू द्या, मला घेणं देणं नाही. जी माझं मत आहे ती मी मांडती. आता त्यो माझा सक्का भाऊ आहे, त्याचं चांगलं वाईट ही सगळं मला कळतंय. आता कसं आहे, माझं आहे तडकीफड बोलणं, त्याच्यामुळं भाऊ बहिणीनं माझ्या शब्दातून कुणाला वाईट पण वाटेल. पण माझं म्हणणं एवढंच आहे की त्यांनी स्वतःच्या जबाबदाऱ्या काय असतात ह्या गोष्टीची त्याला जाणीव होऊ द्या. राहिला विषय तर त्याच्या जेवणाचा, तो सारखा भाकरी भाकरी भाकरी, जेवण जेवण जेवण, आणि माझ्या भाकरीची सोय काय, माझ्या भाकरीची सोय काय, आणि किती दिवस मी वडापाव खाऊ. तर राहिला विषय वडापाव खाण्याचा, तर भाऊ बहिणींनो आपण आता कोणत्या जमान्यात जगतोय? ऑनलाईनच्या जमान्यात. युट्यूबला जर सर्च केलं तर तुम्हाला सांगते, पीठ मळण्यापासून ती चपाती करण्यापर्यंत सगळ्या गोष्टी तिथं दाखवत्यात. जी आपल्याला येत नाही ती तिथं आहे. मग आपण जर आपल्या मोबाईलचा वापर जर योग्य ठिकाणी जर करू शकत नसलो तर काय त्या मोबाईलचा तरी फायदा आहे, बरोबर का नाही? तर जी नाही ती रेसिपी कशाची बी असू द्या, कालवण कसलं बी बनवा, वांगाचं असू द्या, बटाट्याचं असू द्या, काय बी असू द्या, सगळ्या रेसिपी मोबाईलमध्ये असते ते. बरं मोबाईलमध्ये मला म्हणायचंय नका का बघा ना, बहिणींना फोन करून विचारायचं, मला एवढं एवढं पीठ मळायचंय, काय काय करावं लागेल, किती किती पाणी टाकावं लागेल, काय प्रॉब्लेम आहे विचारायला. राहिली गोष्ट तर उपाशी मारण्याची, तर ज्या वेळेस आपण अडचणीत शिरतो ना भाऊ बहिणीनो, अडचणीत पडलेला असतो ना, त्यावेळेस आपला मार्ग आपल्यालाच काढायचा असतो.
बरोबर का नाही? आपण जर ह्याची त्याची जर वाट बघत बसलो ना, तर आपण आहे ना त्या अडचणीतच फसत जाणार. आपला मार्ग काढायचा ही आपणच असतो. मी 100 वेळा तीच सांगितलेलं आहे. आणि त्याच्या आधी पण ज्या वेळेस ही माग भांडणाचं कुटाण चाललं होतं का, त्यावेळेस सुद्धा मी सांगितलं होतं की तो हाताने करून खातोय ना, ही गोष्ट मला भारी वाटली. कुणावर अवलंबून राहायचं नाही, कुणी दिली ह्या गोष्टीची अपेक्षा ठेवायची नाही की ती माणूस आपल्याला जेवण दिलं ना आपण खाईल. आपल्याला देवाने दोन हात दिल्यात, दोन पाय दिल्यात, आपण स्वतः स्वतःच्या जबाबदाऱ्या उचलायला मजबूत व्हायचं आधी, नंतर आपण दुसरी जबाबदारी उचलायची. आपण जर आपलीच जबाबदारी उचलायला मजबूत नसलो तर दुसरी जबाबदारी कशी उचलणार आपण? ही गोष्ट बी तेवढीच खरी आहे भाऊ बहिणींनो. पण माझ्या शब्दातून कधी पण वाईटच ही निघतं. काय म्हणतात, हेतू वाईट असतो. म्हणजे माझा बोलण्याचा उद्देश, म्हणजे मी बोलती ना, ह्यातून कधी चांगल्या हेतूनी बघतच नाहीत माणसं. तर आपलीच जबाबदारी जर आपण उचलू शकत नसलो तर आपण पुढच्या माणसाची जबाबदारी काय उचलणार? आणि लग्न ही तोंडाच्या गोष्टी आहेत का? माणूस जीवनात येऊन लग्न एकदाच का करतं? का करतं? नसती वय 10-10 वेळा लोकांनी लग्न करून हिंडली. पण लग्न ही सात जन्माचं नातं असतं, ही देवा घरूनच बनून आलेलं असतं, अशी म्हण आहे पूर्वीच्या लोकांची. आता काय कारणाने कोणाचं असं तसं काय खटाकतं वाटाकतं, पटत नाही, कुठं काय नाही, आपल्या मनासारखं आपल्याला पुढचं भेटत नाही, पुढच्याला त्याच्या मनासारखं आपण भेटत नाही, अशा गोष्टीहून कुठं नाही कुठं फाटाफूट होत असती होती. पण आजकाल आता लय कमी म्हणजे पुरी आहेत की म्हणजे लय म्हणजे 100 टक्क्यातल्या 5%च मुली अशा असतील की आताच्या काळातल्या म्हणजे आताच्या जमान्यातल्या 25व्या सदीतल्या मुली म्हणजे लय कमी असतील, 100रातल्या 5% सांगते मी भाऊ बहिणींनो, त्याच्यापेक्षा बी कमी असतील 5% तरी मी 5% धरल्यात की बाबा तिला होणारा त्रास काढून नवऱ्याच्या घरी नांदत्यात. ही अशा 25व्या सदीतल्या फक्त 100रातल्या 5% मुली आढळतील तुम्हाला. 95% मुली आहेत ना सासूरवस काढत नाही त्या, त्रास काढत नाही त्या. जर त्यांच्या मनासारखं जर काय गोष्टी नसल्या तर त्या तिथं राहत पण नाही त्या. हा, त्याच्यामुळं कसं आहे माहितीये का, आपल्या आपल्याला सगळ्या जबाबदाऱ्या सगळ्या सांभाळूनच पुढचं पाऊल उचलायचंय आपल्याला.
म्हणजे माझं म्हणणं कसं आहे, मला समजून घ्या भाऊ बहिणीनो, माझं मत कसं कसं आहे की आज आत पहिल्या स्टार्टला जबाबदारी काय असती ह्याची जाणीव ही स्वतःची स्वतःला करून घ्यायची. ज्या वेळेस आपल्याला आपली स्वतःची जबाबदारी पार पाडताना जो त्रास होतो, ह्याच्यावरून आपल्याला ओळखायचं की आपण पुढच्या माणसाच्या जबाबदाऱ्या घेऊ शकतो का. आपली स्वतःची जबाबदारी ज्या वेळेस माणूस हँडल करायला मजबूत होतो ना, त्यावेळेसच त्यांनी ते पुढची जबाबदारी उचलण्याची ताकद ठेवायची. जर आपण आपली जबाबदारी जर सांभाळू शकत नसलो आपली स्वतःची, तर आपण पुढची जबाबदारी कशी घेणार? नाही घेऊ शकत, नाही घेऊ शकत. राहिली गोष्ट तर बहिणी बाळा किती दिवस, किती दिवस करणार आणि कुठवर हँडल करणार? नाही होत आता भाऊ बहिणीनो, ज्याचा त्याला संसार पडलेला आहे. आणि राहिली गोष्ट तर मग माझ्या तर जबाबदाऱ्या मोठ्या आहेत, तरी पण मी आहे ना त्यातली त्यात ताण करून घेते डोक्याला. पण तुम्हाला सांगते आता भावानी, बारक्या भावानी रागाने फोन ठेवून दिला बरं का. आणि कारण की मी लग्नाच्या, त्याच्या लग्ना जरा ही करते ना लग्नाचं, मी म्हणते ना आता की बाबा तू आधी सगळ्या व्यवस्थित म्हणजे स्वतःची स्वतःला मजबूत कर, सगळं स्वतः शिक. दुनियात म्हणलं तू एकटाच असा मुलगा नाही की बाबा हाताने भाकरी करून खाव्या लागतात. होईल त्रास तुला थोडा, होईल त्रास होईल थोडा, पण तू स्वतःला मजबूत करशील. ह्या गोष्टीची मी त्याला प्रत्येक गोष्टीला जाणीव करून देण्याचा प्रयत्न करते. तर बारक्या बहिणीला म्हणतोय की मोठ्या बहिणीला वाटतंय की मी अजून बारीकच आहे आणि बाळावत्यातच आहे, दूध पिता बच्चाच आहे मी, म्हणून माझ्या लग्नाचा विषय ती घेत नाही. म्हणजे मी काय बोलायचं आता भाऊ बहिणीनं तुम्ही सांगा. बोलायचं काय? त्याच्यामुळं माझं हो का कुठं कुठं म्हणजे माझं बोलण्याचं म्हणजे ही थांबतं, म्हणजे मी बोलत नाही जास्त. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मी बोलाय गेली का नाही की त्याने फोन रागाने ठेवून दिला, रागाने फोन ठेवून दिला. चालतंय म्हणलं, ठेवू द्या, ठेवला तरी कसं असतं, सत्य ही कडूच असतं. ते आपल्या घरातल्याला बोललं आपण किंवा बाहेरच्यांना बोललं सत्य तरी ते कडूच लागतं. आणि सत्य ही कडू लागतं आणि त्याचा माणसाला राग पण येतोच. तसंच होतंय. तर जर मी काय त्यांना चार दोन गोष्टी समजून सांगायला लागल्या तर ती त्यांना पचत नाही त्या, ती कडू लागते त्या, आणि मग त्यांना राग येतो. तर आता बहिणीला पण मी त्याच गोष्टीचं भरपूर समजून सांगते की त्याच्या लग्नाचा विषय घ्यायचा, पण आताच नाही घ्यायचा. त्याला मजबूत झाल्याशिवाय त्याच्या लग्नाचा विषय मी तर निदान निदान घेणार नाही. मग तुझी तुला ठरव काय करायचं ती, हे मी त्याला पण समजून सांगते या. काय करायचं ती ती ठराव त्याला. आता आता मी जास्त नाही ना काय सांगू शकत भाऊ बहिणीनं, मला जेवढं माझ्या मनात आहे तेवढं मी तुमच्या बरोबर पण शेअर करते. तुम्हाला कसं योग्य वाटतंय का योग्य वाटतंय सांगा. एक मोठ्या बहिणीच्या नात्यानं जी माझ्या मनात विचार आहेत ती मी सांगती, मी त्याला बी सांगण्याचा प्रयत्न करते. आणि माझ्या मनात आता मला बरेच भाऊ बहीण कमेंट पण करतात ना की आवीचं बघ, आवीचं बघ, तो वडापाव खाऊन दिवस काढतो. अहो काढू दे ना भाऊ बहिणीनो, वडापाव खाऊन दिवस काढतोय ना, त्याला वडापाव कोण खायला लावतं? त्याला हात नाही तर भाकरी कालवण करू शकत नाही तो. हा, अहो शाळेत मुलाला आपण शिकायला पाठवतो, कशासाठी पाठवतो? ज्या वेळेस 6 वर्षाचं लेकरू असतं ना, ज्या वेळेस शाळेत शिकायला जातं ना पहिलीला, त्यावेळेस त्याला काही येत नसतं. त्याला सार अ आ ई असं शिकत शिकतच त्यो आहे ना मोठ्या मोठ्या पदावर जाते ती माणसं, मोठी मोठी पद, कुणी कलेक्टर होतंय, कुणी मुख्यमंत्री होतंय, कुणी प्रधानमंत्री होतंय, कुणी मोठा ऑफिसर होतंय, लाखोनी 2 लाखांनी पगारी घेतात लोक अ आई शिकून पुढं जाऊन. मग आपण 2 भाकरी कालवण करायला शिकू शकत नाही का? ह्यात कोणचं अवघड आहे मला तुम्ही सांगा. शिकलं ना आपण, चांगल्या गोष्टी घेतल्या ना, सगळं काय करू शकतोय माणूस. फक्त घेतलं पाहिजे शिक्षण, स्वतःला मजबूत ठेवून, स्वतःचं डोकं चालवून आपण पुढचं शिक्षण घेतलं पाहिजे की आपलं भलं कशात आहे, आपलं वाईट कशात आहे, ह्या गोष्टीचं ज्ञान आलं पाहिजे. त्याच वेळेस आपण आहे ना सगळ्या जगाला हँडल करू शकतोय. आपल्याला 4-2 वाईट भेटणार, आपल्याला 4-2 चांगली भेटणार, आपल्याला 4-2 चांगलं सांगणारी भेटणार, आपल्याला 4-2 वाईट सांगणारी भेटणार, आपल्याला 4-2 हरभऱ्याच्या झाडावर चढवणारी भेटणार, आपल्याला 4-2 हरभऱ्याच्या झाडावरनं खाली पाडणारी भेटणार. मग आपलं कोण, आपलं चांगला विचार करणारा कोण, आपला वाईट विचार करणारा कोण, ह्याची जाणीव येणं ही लय महत्वाचं आहे. की आपलं भल्याचा विचार कोण करतंय, आपला वाईटाचा विचार कोण करतंय, ह्याची जाणीव स्वतःला झाली पाहिजे. ज्या वेळेस एखादा माणूस आपल्याला हरभऱ्याच्या झाडावर चढवतो ना, त्यावेळेस असं समजायचं नाही तो आपल्याला हरभऱ्याच्या झाडावर चढवतोय म्हणजे तो आपलं भलं करतोय, तो आपलं नुकसान करण्यासाठी तो आपल्याला हरभऱ्याच्या झाडावर चढवत असतो. ह्या गोष्टीची जाणीव स्वतः करून, म्हणजे ती स्वतःला कळायला पाहिजे.
आणि एखादा माणूस जर आपल्याला पुढं बोलत असेल की बाबा तुझं ही जी आहे ही चुकीचं आहे, आमकं आहे, ही असं नाही करायला पाहिजे तसं, तो माणूस आपल्या वाईट विचार करतोय असं नसतं. कारण की तो माणूस आपल्या चांगल्याचा विचार करत असतो. हा, मग ही ह्याला आजपर्यंत मी सांगून सांगून माझा जीव वैतागला. त्याने रागाने फोन कट करून दिला. तर म्हणलं चालतंय, ठेवला तर ठेवला फोन. जास्त मी पण नाही ना काय बोलू शकत भाऊ बहिणींनो, कवर बोलणार आहे. मी तर स्पष्ट माझं मत मांडलेलं आहे की जोपर्यंत तुला स्वतःचं म्हणजे स्वतःची जबाबदारी तू स्वतःच सांभाळ. माझं असं म्हणणं आहे, जेव्हा तू मजबूत होशील ना त्याच वेळेस मी तुझ्या लग्नाच्या कुठंतरी डोक्यात विचार घेईन, तोपर्यंत घेणार नाही. माझं स्पष्ट मत आहे त्याला. मग त्याने ती ठरवायचं काय करायचं ते. आता चुकीचं आता आपण जे काय करतोय ते चुकीचं आहे का भाऊ बहिणींनो? मी जेव्हा बी तो मला सांगते, आता ते योगीला पण मी लय समजून सांगितलेलं आहे, लग्न ही तोंडाच्या गोष्टी नसते त्या. पहिल्यांदा झालं त्याचं लग्न, पहिल्यांदा केलं होतं, ती ज्यांनी केलंय त्यांना माहीत आहे ना त्रास. नुसतं लग्नात नवरदेव म्हणून उभा राहणं आणि लग्न झालं ह्याला ना ही नाही, जो माणूस त्रास काढतो आणि त्याला माहिती असतं. आपल्याला तर कुठल्या गोष्टीची जाणीव उणीव नाही, आपण काय करतोय काय नाही. मी तर स्पष्ट सांगितलंय, तुझ्या लग्नाचं पैसे तू करून ठेवायचं, तो तवा कुठं मी भाग घेईन लग्नाला. तुझ्या जबाबदाऱ्या तुला सांभाळता आल्या पाहिजेत. कवर म्हणलं कुणी, प्रत्येकाला आपापला संसार परपंच दिलेला आहे देवाने, तो सांभाळता सांभाळता नाकातनं नळ आला. अजून आमच्या परपंचाला कोणाचा एक रुपयाचा आधार नाही, का आमच्या लेकरा बाळांना नाही. तरी पण आम्ही म्हणतो जाऊन द्या मरू द्या, जाऊन द्या मरू द्या. अरे सगळ्यालाच कष्ट करावं लागतं ह्या जगात, बिगर कष्टाचा असा कुणी नाही. प्रत्येक माणूस ज्याने जन्म घेतला त्याला कष्ट तर करावंच लागतंय. आणि कष्टाशिवाय पैसा बी कुणाला मिळत नाही. ही लय पैसावाला, त्यो लय पैसावाला आणि आम्ही लय गरीब. अरे आपण गरीब आहे तर आपल्या विचारांनी गरीब आहेत. काय आहे, बरोबर का चुकीचं आहे भाऊ बहिणींनो? विचारसरणी आपली गरीब आहे ना. कष्ट करण्याची हिंमत ताकद ठेवली ना आणि विचारसरणी उच्च ठेवली ना, सगळ्या गोष्टी होत्यात.